उमरखेड विधानसभेमध्ये अ, महायुतीची अ, आमदार अ, ससाने साहेब यांनी अ, यांच्या मार्गदर्शनाखाली ही बैठक बोलवली होती आणि सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक होती. उद्याचा विड्रॉल आठ तारखेला संपल्याच्या नंतर नऊ तारखेपासून प्रचाराला सुरुवात करायची आहे आणि त्याची रणनीती ठरवण्यासाठी ही बैठक होती.
की तिहेरी लढत होईल, आपल्याला काय वाटतं?
आमची लढत डॉक्टर बी डी चव्हाण साहेबासोबतच आहे. आष्टीकर हे उमेदवार होऊच शकत नाही.
हिंगोली लोकसभा होतील का?
निश्चितच.
त्यांची आपल्या काही ना
काही नाराजी नाही. माझ्या तिकीट मागितलंच नव्हतं ना, तेव्हा काही प्रश्नच नाही.
एकंदरीत
तर मोफत धान्य रेशनवर सुरू आहे गेल्या तीन वर्षापासून आणि पुढचे पाच वर्षे महागाईचा विषयच कुठे येते?
साहेब, जे जनतेची कामं जी या ठिकाणी आहेत, यामध्ये प्रत्येक प्रत्येक नदीवर या ठिकाणी छोटी छोटी बांध पाहिजे, पूल पाहिजे, रोजगार उत्पन्न या ठिकाणी झाला पाहिजे, अशा प्रकारची विविध कामं या हे सगळे डोळ्यासमोर घेऊन बाबुरावजी कदम यांना उमेदवारी या ठिकाणी मिळालेली आहे. अतिशय सामान्य कुटुंबातला हा माणूस आणि शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजित अजित पवार साहेब या सगळ्यांनी यांच्यावर विश्वास टाकला आणि निश्चितच या भागामध्ये जे कास्तकार बांधव आहेत त्या कास्तकार बांधवांच्या शेताला पाणी, त्यांच्या शेताला वीज आणि जे बेरोजगार युवक आहेत त्या त्या बेरोजगार युवकांच्या हाताला काम, हे सगळे या कामासाठी यांना या ठिकाणी उमेदवारी मिळालेली आहे. आणि निश्चितच या बेरोजगार युवकांच्या हाताला काम मिळण्यासाठी आम्ही इथं भानकीमध्ये एक सोयाबीन प्लांट या ठिकाणी टाकला, त्याचप्रमाणे आपल्या वसमतमध्ये एक हळदीचा प्लांट त्या ठिकाणी टाकला. या सगळ्या प्लांटच्या माध्यमातून अतिशय चांगल्या प्रकारे बेरोजगारांना काम मिळणार आहे. आणि जे आपण जे म्हणतो की त्या नदीला पाणी आणि त्या त्याच्या माध्यमातून कास्तकारांच्या शेताला पाणी, ते सगळं आम्ही त्याच्या माध्यमातून आम्ही सगळं उपलब्ध करणार आहोत.
यांची मोठी शिवसेना आहे आणि आज या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की आपण जसं प्रत्येक वक्त्यांनी या ठिकाणी बोलताना बोलले की आपल्याला कुठेही बाकीच्या ठिकाणी लक्ष न देता आपण आपल्या केंद्रावर, आपल्या बूथवर आणि आपल्या गावावर लक्ष दिलं पाहिजे. आपल्या या शासनाने, महाराष्ट्र शासनाने आणि केंद्र शासनाने केलेल्या कामाचा आढावा या ठिकाणी प्रत्येक वक्त्यांनी या ठिकाणी वाचला आणि हे सामान्य कार्यकर्त्यांचं न्याय कार्यकर्त्यांनी होणाऱ्या या निवडणुकीच्या दरम्यान, प्रचारादरम्यान आपण लोकांना समजावून सांगितलं पाहिजे. अनेक योजना आहेत जे सर्वसामान्य माणसासाठी आज केंद्र सरकारने निर्माण केलेल्या आहे, त्याचा फायदा सर्वांना मिळत आहे.